हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
हा ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मी काल खूप फोन केले ताई.
हो, पाहिले तुमचे मिस कॉल पण उशीर झाला होता ना. मग आता शाळेतनं आली, म्हटलं आधी करून टाकते फोन.
हो हो. बरं बरं ताई.
हं, हं.
भावाचा मुलगा आहे 5 महिन्याचा.
बरं.
तर त्याला आहे ना आपलं हे सांगितलं, लिव्हर ट्रान्सप्लांट सांगितलं.
अरे, एवढ्या छोट्या मुलाला?
हो ना हो. आता आहे 5.5 महिन्याचा आहे तो.
आई गं! का बरं? काय झालं त्याला?
ताई त्याची ना पित्ताशयाची जी नस असते ना, तीच डेव्हलप नव्हती जन्मताच.
हां.
तर ऍक्च्युली आम्हाला ते ना उशिरा कळलं, म्हणजे जवळजवळ तो 3.5 3.75 महिन्याचा झाल्यावर आम्हाला ते डिटेक्ट झालं.
अरे!
त्याला ना त्याची शी जी आहे ना ती पांढरी व्हायची त्याला, तर ती पिवळी होतच नव्हती.
अरे बाप! अय्या!
आम्ही जरा बघितलं डॉक्टरकडे तर कळलं त्याला असं असं आहे आणि त्याचं पोट आहे ना खूप फुगलेलं दिसायचं.
बापरे!
अबनॉर्मल बाळांसारखं थोडंसं दिसत होतं ते. म्हणजे मी गेले ना माझ्या माहेरी तेव्हा ते मला जाणवलं नाही का की काहीतरी थोडंसं वेगळं आहे त्याच्यामध्ये.
हां.
आता आपण एवढे बाळं बघितले त्यामुळे आपल्याला कळून येतं.
हो, हो. बरोबर.
तर मग त्यानंतर मुंबईचे डॉक्टर तिथे ना सर्जन पण कमी आहेत नाशिकमध्ये. ह्याच्या ॲट्रेशिया नावाचा आजार आहे हा बाळाचा.
अरे, अरे, अरे!
हा ॲट्रेशिया, तर हे खूप असं रेअर आहे. आणि मग आम्ही सर्जन वगैरे चेक केले तर तिथं एकच होता आणि ते मुंबईचे डॉक्टर होते, तर त्यांनी पटकन आम्हाला करायला लावलं त्याचं ऑपरेशन, कारण ऑलरेडी लेट झाले म्हटले. 3 महिन्याच्या आत ते करायचं असतं, पण तुम्ही लेट झालेत म्हटले.
हो, हो, हो. अरे
तर मग हा मग त्यामुळं काय झालं, मग मी तिथंच होते ना, भाऊबीजेला गेलेले होते.
बापरे! हं. हां.
मग मी म्हटलं दादाला, म्हटलं की आता म्हटलं माझं ऐक, म्हटलं आपण जरा प्रदीप दादांच्या मठात जाऊन येऊ, जवळ आहे ना आम्हाला, आम्ही जेल रोडमध्ये असतो, माहेर माझं.
हं, हं. बरोबर आहे.
तर मग तो त्याचा म्हणजे एवढा काही विश्वास नाही, पण माझी भाऊजी आणि माझी मम्मी खूप करते हो सेवा.
हां, हां, हां.
तर मग आम्ही गेलो प्रदीप दादांच्या मठात गेलो, त्यांनी सेवा वगैरे दिल्या.
हां.
आणि तसं मग त्यांनी मांडीवर घेतलं बाळाला, म्हटले नाही होणार म्हटले ऑपरेशन असं नाही का, पण ते झालं तरी ते सक्सेस होईल.
हं.
पण झालं ते ऑपरेशन ताई, आणि खूप खूप बाळाने त्रास काढला, बाळाने बाळाच्या आईने खूप त्रास काढला ताई.
आई गं!
खूपच खूपच तहान बाळ 4 दिवस उपाशी सलाईनवर आणि खूप रडायचा.
आई गं!
आणि त्याच्या वेदना इथं मी फोनला म्हणजे फोनवर ऐकायचे ना, मी आले होते निघून पुण्याला, तर मी फोनवर त्याच्या वेदना असे चिरकत चिरकत आवाज आपल्याला कळतो ना, दुखतंय त्याचं, तसं रडतो.
हां, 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 हां. आई गं! दुखतंय ते. खरं आहे, खरं आहे.
तर इथं मी ना असं अक्षरशः वॉशरूम मध्ये तोंड दाबून रडायचे, कारण की नवऱ्याची पण आपल्याला भीतीच असते ना, तू किती सारखी रडते, सारखी मला ओरडायचे.
बरोबर आहे.
मी ना अक्षरशः तोंड दाबून दाबून माझं रडायचे ताई, माझं रडून असं थांबायचं नाही.
हं.
मी इतकं महाराजांना, आणि तुम्हालाही माहिती ताई, मी किती अनुभव शेअर केले ह्या चॅनलला.
आई गं! हो, हो. खरं.
मला महाराजांनी इतके अनुभव दिलेत ताई. आणि मग डॉक्टर तेव्हा काय म्हटले की हे ऑपरेशन सक्सेस झालेलं आहे म्हटले, पण त्यांनी पिवळीशी नाही केली 2 महिन्यात तर आपल्याला लिव्हर ट्रान्सप्लांट करावं लागेल.
बरं. हां. अरे, अरे, अरे! मग त्यांनी ऑपरेशनमध्ये काय केलं नक्की?
आणि त्यांनी ते जी नस असते ना तर ती थोडीशी फ्लेक्झिबल केली.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, पण खूप मोठं होत आहे. आता मी गेले ना भेटायला बाळाला तरी खूप मोठं ऑपरेशन आहे, हातभर ऑपरेशन आहे हो एवढ्याशा बाळाचं.
हं. अरे एवढ्याशा बाळाचं?
हो ना, आणि त्याचं वजन पण भरलं नाही ना मग असं तडतड तडतड मग ते हां, त्याचं वजनच भरलं नाही.
हो, बरोबर.
आणि आता म्हणजे आता मी जाऊन आले, भेटून आले. भेटून आल्यावर परत त्याची चेकिंग झालं, काही टेस्ट झाल्या, त्याच्यावर कळलं. आणि त्याचं पोट आहे ना खूप मोठं आहे ताई, म्हणजे लिव्हर असं दगडासारखं झालं म्हणतो ना आपण, निब्बर झालंय सगळं.
हं. अरे, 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 अरे! हां.
लिव्हर म्हणजे ते लिव्हरला मोठी सूज आहे. आणि हे मला कळलं म्हणजे तिथं मला पण आपण मी आता कशी बोलणार ना, माझा भाऊ, माझी भाऊजाई दोघं पण त्यांना काय विचार करतील ना, दीदी कशी बोलतीये असं.
बरोबर, बरोबर. हो, हो, हो.
मग मला जाणवत होतं काहीतरी रॉंग आहे आणि माझ्या मिस्टरांना पण कळलं.
हां.
मला म्हणले नाही पूजा, ऑपरेशन मला नाही वाटत सक्सेस झालंय ते असं.
ओह! अरे बापरे!
पण ताई हा मला हा अनुभव आहे ना पूर्ण, जेव्हा लिव्हर हे जेव्हा ऑपरेशन म्हणले असते ना डॉक्टर की नाही होणार, तेव्हा मी खरा हा अनुभव शेअर करणार होते.
हो. हां, हां.
कारण की ताई स्वामींनी कशी कशी साथ दिली ते पण मी तुम्हाला पुढे सांगते.
हो, हो, हो.
हा, तर मग आता त्यांनी सांगितलं की लिव्हरला सूज आहे आणि लिव्हर डॅमेज आहे.
हं.
जेव्हा पहिलं ऑपरेशन झालं तेव्हाच सांगितलं होतं 50% लिव्हर डॅमेज आहे, पण ठीक आहे पूर्ण डॅमेज झालं तरी पण ते कव्हर होतं आणि ते ते लहान बाळ आहे त्यामुळे ते करतात बाळ कव्हर असं.
हो, हो. बरोबर. हो, हो.
पण त्यांनी 2 महिने वाट बघितली. 2 महिन्यानंतर रिपोर्ट तेच आले की ऑपरेशन करावं लागेल. आता इतकं माझी हो ना बिचारी ती माझी भाऊजाई तर वेडी झाली हो पूर्ण, तिच्या डोळ्यांच्या खाली काळं काळं झालंय इतकं ना, इतकी ती इतकी धष्टपुष्ट, इतकी बारीक होऊन गेली त्याच्या टेन्शननी सारखे त्या.
अरे, अरे, अरे! आई गं! आई गं!
हो, आणि माझ्या दोन्ही भावांना, आधी माझ्या मम्मीला आणि माझ्या भाऊजाईला सेवेत आणलं. आता माझे दोन्ही भाऊ कुणाचंही न ऐकणारे दोघंही सेवा करतात ताई.
बापरे! बघा.
माझा भाऊ सगळीकडे फिरले बिचारे सगळीकडे. माझा भाऊ तर ते देऊळ बंद सारखं कसं तो नाही का असं सगळे त्याला म्हणजे त्याला मी काय म्हणले काल माहितीये का, म्हटलं दादा तुला ह्या पुढे जो जो भेटेल ना असं समज स्वामी आज्ञा येते, प्रत्येक गोष्ट कर, कुठंच कमी पडू नको आता तू त्याच्यासाठी.
हो. हं. हं. खरं आहे, खरं आहे. हो, हो, हो.
इतकं ताई आता मी पण गुरुचरित्र पारायणाला बसली आणि माझी अशी इच्छा आहे की तुम्ही हा अनुभव तुम्हाला जमला तर लवकरात लवकर शेअर करा.
हं. हो ताई, नक्की.
बाळाला आशीर्वाद पाहिजे ताई.
हो ताई, नक्की शेअर करते मी लवकरात लवकर.
खूप गरज आहे, खूप गरज आहे ताई, आशीर्वादाची खूप गरज आहे.
हो ताई, हां. हो ताई.
आणि आणि अजितदादांकडून पण सेवा घेतली तर त्यांनी सांगितलं की बाळाच्या वडिलांना पितृदोष आहे, मग पितृदोषामुळं असे बाळ जन्माला आले. आणि हे चौथं बाळ आहे तिचं ताई, आधीचे 3 बाळ गेले.
हां. अरे, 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 अरे! ते कसे काय गेले?
तिळं होतं, तिळं होतं ताई तिला.
अय्या!
तिन्ही बाळ गेले, पोटातच गेले.
कसे काय हो ताई? लक्षात नाही आलं?
बघा ना. नाही ना हो, नाही काय कळतच नाही. रिपोर्ट वगैरे सगळं व्यवस्थित असताना ह्या अशा गोष्टी घडतायत तिच्यासोबत.
अरे, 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 अरे!
तिला खूप बिचारी खूप चांगली हो माझी भाऊजाई, खूप चांगली होती, इतकी तिच्या कर्मात इतकी चांगली नव्हता ती, खूप चांगली आहे.
बापरे! अरे!
असं का होतं काय माहिती ताई, कळतच नाही.
बापरे!
आता मी पारायणाला पण बसली आणि आम्हाला खूप आशीर्वादाची गरज आहे हो सगळ्यांच्या.
हं. हो, हो ताई. सगळे आशीर्वाद देतील. मी हा लवकरात लवकर शेअर करते हां.
फक्त आहे ना ते ट्रान्सप्लांटचं आहे ना, तर ते फक्त कॅन्सल झालं ना, कारण की कसं आहे माहितीये का, खूप लहान बाळ आहे, त्याने आधीच एक खूप मोठं दुःख झेललंय त्याच्या आईने, त्याने, आम्ही सगळ्यांनीच.
हं. हं. हो, हो.
आणि त्याचं तर काय, त्याची तिच्या आईच्या तर दुःखाला सीमाच नाही ना हो आता.
बरोबर, बरोबर.
ती ती मला म्हणते, दीदी फक्त मला तुमच्या शब्दावर विश्वास आहे. मी तिला म्हटलं अक्षरा तू सगळं विसर, म्हटलं तू फक्त महाराज, फक्त महाराज, तू कामं नको करू, तू काहीच नको करू, तू फक्त एकच कर की फक्त स्वामी सेवा बस, तू दुसरं सगळं विसर, सगळं जग, सगळी दुनिया विसरून जा, फक्त तुझं बाळ आणि स्वामी महाराज.
अय्या! हां. हो. हं.
तू फक्त ह्या दोनच माझ्या शब्दावर विश्वास ठेवलाय हो सगळ्यांनी.
हां. हो ना, बापरे! होईल ताई, सगळं छान होईल बघा.
2-3 डॉक्टर झाले. हा ना.
हं, मी शेअर करते ताई.
आणि ना ताई ऐका ना, पहिल्यांदा आहे ना, जेव्हा डिटेक्ट झालं ना नस असे पित्ताशय बारीक आहे असं, तर जेव्हा आम्ही प्रदीप दादांच्या मठात गेलो तर त्यांनी आम्ही त्यांना विचारलं ह्या 2 डॉक्टरपैकी कुठं जायचं, तर त्यांनी जे नाव सुचवलं ना तर ते डॉक्टर स्वामी सेवेकरी निघाले.
हां. हां. हां.
आणि आम्ही जेव्हा ना ऍडमिट करायला गेलो ना त्या दवाखान्यामध्ये, तर ती ना पाजत होती, तो रडत होता खूप, तर ती पाजत होती ना, पडद्यामागे भिवू नको लिहिलेलं होतं.
अरे वाह! हं. अय्या!
मी नुसतं पडदा उघडला, इतका मोठा स्वामींचा फोटो होता तिच्या समोर.
हो. अरे वाह! बघा.
ती खूप रडली, मी पण खूप रडले. म्हणले हे बघ, म्हटलं तुझ्या सोबत महाराज आहे, तू घाबरू नको, म्हटलं काहीतरी होईल.
खरं आहे, खरं आहे.
पण आहे ना ते ठीक आहे, ते पार केलं होतं, आता हे नव्हतं ना व्हायला पाहिजे, हे नव्हतं व्हायला पाहिजे.
बापरे! हो ना, खरंच आहे.
त्यामुळं इतकं सगळे डिस्टर्ब झालेले. आता आम्ही पुण्यात पण बघतोय, पुण्यात पण डॉक्टर बघतोय केमला कोणचं चांगलं आहे म्हणून.
हो.
पण आहे ना आता आहे ना, प्लीज तुम्ही माझा अनुभव लवकर शेअर करा.
हं. हो ताई, नक्की शेअर करते.
आणि आणि ना प्रत्येक
म्हणजे सगळे ना कमेंट रूपाने आशीर्वादच देतील.
हा एक एक माळ जरी प्रत्येकाने ओढली ना आमच्या बाळासाठी, तर त्यांचे खरं त्यांचे लेकरं बाळ खूप म्हणजे आशीर्वाद मिळतील ह्या आमच्या बाळासाठी.
<unintelligible> बरोबर. हो, हो. खरं आहे, खरं आहे.
प्लीज ताई, तुम्ही फक्त माझ्यासाठी तेवढं करा ताई.
हो, हो. ताई नक्की. हो, हो. आणि अ, अ, हे जे आहे बाळाचं आता कशी आहे कंडिशन?
आता आहे ना तो म्हणजे आता घरीच आहे, पण त्याचं कसं आहे की आता जे 5.5-6 महिन्याचं बाळ ज्या ऍक्टिव्हिटीज असतात, मान धरतं, असं थोडंसं असं हँडल करतं स्वतःला, तसं नाही, असं बाळवत्यातच आहे तो अजून, कमी वजन आहे आणि पण ऍक्टिव्ह आहे तो, म्हणजे असं हुशार आहे नाही का, असं चपळ आहे.
हं. हां, हां. हं. हां. हां, हां, हां.
पण कसं आहे ताई की हे जे लय मोठं ही गोष्ट ट्रान्सप्लांट म्हणजे.
हो, तेच ना. फार मोठी गोष्ट आहे खरंच.
हो, आणि कसं खूप जपावं लागल 3-4 महिने आणि खूपच खूपच बरं ते पण जाऊ द्या, पण जे ऑपरेशनचा जो त्रास आहे, जो टाक्यांचा त्याने झेललाय ना, एवढे 3 किलोचाच होता तेव्हा, 3-3.5 किलोच्या बाळाने एवढं हातभर ऑपरेशनचा त्रास त्यांनी भोगलाय.
हो. हां. हां. अ आई गं! <unintelligible>
आता नको वाटतंय ना, हे दुसरं नको वाटतंय ना.
खरं आहे, खरं आहे. नाही खरं आहे. होईल ताई चांगलं. मी उद्या शेअर करते.
हो
उद्या रविवार आहे ना?
हो हो,
हो, उद्याच करते ताई. श्री स्वामी समर्थ ताई.
चालेल. हो ताई, श्री स्वामी समर्थ.